नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्रातील घाट या घटकामध्ये कोकण व पठारावरील प्रमुख घाट हा टॉपिक पाहणार आहोत. तर या ठिकाणी प्रमुख मार्ग दिलेले सर्व, या ठिकाणी सर्व प्रमुख मार्ग आहेत. तर याच्याद्वारे आपण घाटांची नावं पाहणार आहोत. आता पहिला आहे नाशिक ते मुंबई. नाशिक ते मुंबई कसारा घाट. कसारा घाटाला थळघाट असेही देखील म्हटले जाते. हा नाशिक ते मुंबई या दरम्यान आहे. आता दुसरा आहे 2 नंबरला कराड ते चिपळूण. कराड ते चिपळूण दरम्यान कुंभारली हा घाट आहे. कोल्हापूर ते पणजी. कोल्हापूर ते पणजी दरम्यान फोंडा हा घाट आहे. पुणे ते बारामती. पुणे बारामती दरम्यान दिवा घाट आहे सासवड मार्गे. कोल्हापूर राजापूर. कोल्हापूर राजापूर दरम्यान कोणता घाट आहे? अणुस्कुरा घाट आहे. महाबळेश्वर पोलादपूर दरम्यान आंबेनळी हा घाट आहे. रायगड पुणे दरम्यान तामणी हा घाट आहे. वाई महाबळेश्वर दरम्यान पसरणी हा घाट आहे. कोल्हापूर सावंतवाडी दरम्यान आंबोली हा घाट आहे. कोल्हापूर राजापूर दरम्यान बघा आता लक्षात घ्या, कोल्हापूर राजापूर दरम्यान करूळ हा घाट आहे. इथं नाव फसू शकतं, आपल्याला लक्षात येऊ शकत नाही. कोल्हापूर राजापूर दरम्यान कोणता घाट आहे? करूळ हा घाट आहे. ठीक आहे. आता बीड अहमदनगर. बीड अहमदनगर दरम्यान मांजर सुभा हा घाट आहे. महाबळेश्वर महाड. महाबळेश्वर महाड दरम्यान पार घाट आहे. मुंबई गोवा दरम्यान परशुराम हा घाट आहे. नाशिक धुळे दरम्यान लळिंग नावाचा घाट आहे. अहमदनगर आळेफाटा कल्याण माळशेज हा घाट आहे. पुणे मुंबई बोरघाट आहे. कोल्हापूर रत्नागिरी आंबा घाट आहे. पुणे सातारा खंबाटकी हा घाट आहे. भोर महाड दरम्यान वरंधा हा घाट आहे. पुणे नाशिक चंदनपुरी हा घाट आहे. सातारा महाबळेश्वर दरम्यान केळघर हा घाट आहे. रायगड पुणे दरम्यान मध्ये हा घाट आहे. मध्ये या घाटाचं नाव आहे मध्ये, लक्षात घ्या. ठाणे पुणे दरम्यान नाणे घाट आहे. छत्रपती संभाजीनगर दरम्यान, छत्रपती संभाजीनगर ते धुळे दरम्यान कन्नड हा घाट आहे. धुळे आग्रा या दरम्यान बिजासन हा घाट आहे. कर्जत राजगुरुनगर या दरम्यान कसूर हा घाट आहे. कुसूर नावाचा घाट आहे. रायगड रत्नागिरी दरम्यान कशेडी हा घाट आहे. नाशिक जव्हार दरम्यान शीर घाट आहे. तर बघा आता या ठिकाणी मस्तपैकी तुमच्या लक्षात राहतील असे कोकण व पठारावरील प्रमुख घाट आपण पाहिलेत. परत एकदा म्हटलं तरी आपण एकदा रिव्हिजन घेऊया, म्हणजे तुमच्या चांगल्यापैकी लक्षात येतील. आता ध्यानपूर्वक लक्ष देऊन ऐका एकदम. बघा हा टॉपिक कंबाईन परीक्षेला येतो. MPSC मध्ये कंबाईन परीक्षा, तलाठी, जिल्हा परिषद तसेच पोलीस भरती, लिपिक वगैरे इतर कोणत्याही सरळ सेवा परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहे.
लक्ष द्या आता परत एकदा पाहूया. नाशिक मुंबई दरम्यान कोणता आहे? कसारा घाट. कसारा घाटालाच काय म्हणतात? थळघाट म्हणतात. कराड चिपळूण दरम्यान कुठला घाट आहे? कुंभारली घाट आहे. कोल्हापूर पणजी दरम्यान कोणता घाट आहे? तर फोंडा घाट आहे. पुणे बारामती दरम्यान कोणता घाट आहे? तर दिवा घाट आहे. कोल्हापूर राजापूर दरम्यान कोणता घाट आहे? तर अनुस्कुरा घाट आहे. महाबळेश्वर पोलादपूर दरम्यान आंबेनळी घाट आहे. रायगड पुणे दरम्यान तामणी हा घाट आहे. वाई महाबळेश्वर दरम्यान पसरणी हा घाट आहे. कोल्हापूर सावंतवाडी दरम्यान आंबोली हा घाट आहे. कोल्हापूर राजापूर दरम्यान करुळ हा घाट आहे. बीड अहमदनगर दरम्यान कोणता घाट आहे? मांजरसुभा हा घाट आहे. महाबळेश्वर महाड दरम्यान पारघाट आहे. मुंबई गोवा या दरम्यान परशुराम हा घाट आहे. नाशिक धुळे दरम्यान लळिंग हा घाट आहे. अहमदनगर आळेफाटा कल्याण दरम्यान माळशेज हा घाट आहे. पुणे मुंबई, पुणे ते मुंबई दरम्यान बोरघाट आहे. कोल्हापूर रत्नागिरी दरम्यान आंबा घाट आहे. पुणे सातारा खंबाटकी घाट आहे. भोर महाड, भोर ते महाड लक्षात घ्या, भोर ते महाड वरंधा हा घाट आहे. पुणे नाशिक चंदनपुरी घाट आहे. सातारा महाबळेश्वर, सातारा महाबळेश्वर दरम्यान केळघर हा घाट आहे. रायगड ते पुणे दरम्यान मधे नावाचा घाट आहे, मधे नावाचा घाट आहे, लक्षात घ्या. ठाणे ते पुणे दरम्यान नाणे घाट आहे. छत्रपती संभाजीनगर ते धुळे या दरम्यान कन्नड हा घाट आहे. धुळे ते आग्रा या दरम्यान बिजासन नावाचा घाट आहे. कर्जत राजगुरुनगर या दरम्यान कुसूर नावाचा घाट आहे. रायगड रत्नागिरी या दरम्यान कशेडी नावाचा घाट आहे. नाशिक ते जव्हार या दरम्यान शिर घाट आहे. लक्षात ठेवा, या ठिकाणी आपण एकूण किती 28 प्रमुख मार्ग पाहिले व त्यांच्या या दरम्यान येणाऱ्या घाटांची नावं पाहिली. तर आज आपण कोकण व पठारावरील प्रमुख घटक घाट, कोकण व पठारावरील प्रमुख घाट हा घटक एकदम मस्तपैकी तुम्हाला सांगण्याचा चांगला प्रयत्न केलेला आहे. हे तुम्हाला लक्षात राहण्यासाठी तुम्ही वारंवार 1-2 वेळा पाहून लक्षात ठेवू शकता व्हिडिओ. जर हा व्हिडिओ तुम्ही जर सुरुवातीपासूनच बघितला असेल तर तुम्हाला नक्की फायदा होणार. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जर चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.